आज आपण खान्देशातील फेमस असं वांग्याचं भरीत बघत आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर वांग्याला असे सुरीने टाचे मारून घेणार आहोत. त्याला तेल, चांगलं तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे फोतरे जे व्यवस्थितपणे निघेल. गॅसवर आपण मस्त छान भाजून घेऊया. आता आपण त्याचे फोतरे काढत आहोत. फोतरे छानपैकी निघतात. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये तेल टाकू, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि लसूण असा ठेसून मग त्याचा ठेचा करून मग घातला आहे. शेंगदाणे घालू, टोमॅटो, नंतर कांद्याची पात घालू, हळद आणि छानपैकी हलवून घेऊया. आणि नंतर आपण जे भाजलेले वांगं आहे ते आपण त्याच्यात चुरून घेऊन आणि थोडं मीठ टाकून मस्त चवीनुसार हलवून घेऊया. आपलं भरीत रेडी.